आर.जे. राजगृह मागासवर्गीय संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे.
आरजे मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक रूपभवानी गार्डन इथं संपन्न झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक पिंटू टावरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. दरम्यान तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन या बैठकीस सुरुवात करण्यात आली. या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी सिद्धांत सरवदे, उपाध्यक्षपदी अजय कांबळे, आदित्य गायकवाड, दीपक रणदिवे, संजू गायकवाड, शंतनू वनकडे, सचिवपदी प्रवीण गायकवाड, सहसचिवपदी शशिकांत माने, हनुमंत वाघमारे, शुभम गायकवाड, गौतम कापुरे, प्रसिद्धी प्रमुखपदी संदेश गवळी, सुधीर बनसोडे, सँडी गायकवाड, आदर्श कांबळे, अजय जेठीथोर, खजिनदारपदी प्रमोद नागटिळक, कार्याध्यक्षपदी श्रवण सरवदे, अजय कसबे, अशम मणियार, अभि उडानशिव, संकेत शिंदे, मिरवणूक प्रमुखपदी विशाल गायकवाड, आकाश कांबळे, दीपक कोपूल, राजभाऊ चव्हाण, तर मंडळाचे प्रमुख सल्लागारपदी बंटी तळभंडारे, सिद्धांत रणखांबे, बबलू डावरे, तुषार जौंजट, प्रथमेश गायकवाड, दिगंबर वाघमारे, शुभम गायकवाड, सुनील झळके, कुणाल उडनशिव, गौतम कसबे, श्रीकांत सावंत, विशाल जावळे, नंदू हेगडे, सोनू कोणे, चिया कांबळे, अमित कांबळे, राहुल देवरमणी, राहुल भालेराव, रोहन गायकवाड, रितेश गायकवाड, चेतन पात्रे, प्रवीण खिल्लारे, अनिकेत गायकवाड यांची निवड करण्यात आली. या बैठकीस नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, ॲडव्होकेट विनीत कुमार गायकवाड, राहुल शाबादे, नगरसेवक संजय कणके, योगेश काकडे, सुजित अवघडे, ब्रह्मदेव पवार, प्रीतम परदेशी, नागेश येळमले, प्रकाश ननवरे, विजयानंद काळे आदींच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली.